Fifth article.
सांगितलंय की पाचवं आर्टिकल. हे बघा, आता या राज्यघटनेच्या पुस्तकामधलं मी तुम्हाला पाचवं आर्टिकल म्हणजेच पाचवं कलम तुम्हाला सांगतो. हे कलम बऱ्याचशा लेकरांना माहीत नाही. तुमच्या वहीत लिहून घ्या जरा, सर लिहून घ्या जरा. पाचवं कलम हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. पाचवं कलम, पाचव्या कलमापासून चालू होते सगळं मंथन, पाचव्या कलमापासून चालू होते. वकील बरं का, सुप्रीम कोर्टातले, हायकोर्टातले, डिस्ट्रिक्ट कोर्टातले, तालुका कोर्टातले, या सगळ्यांना ह्याच्यातले काही कलम माहिती असले पाहिजेत, त्यांना अभ्यासक्रमाला असतात बरं का. समजलं का तुम्हाला? भारताची राज्यघटना तयार केल्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचे कलम 5 पासून 39 पर्यंतचे अत्यंत महत्त्वाचे आहेत बरं का. त्याच्यातलं पाचवं कलम आहे, लिहून घ्या, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व हे खूप महत्त्वाचं कलम असून या सगळ्या आता इथून चालू झालेल्या संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. आता मी याच्यात का नाही जास्त काही सांगत नाही, इथं फक्त मी थोडक्यात समजावून सांगतो तुम्हाला. इथं सांगितल्याप्रमाणे बरं का, की ज्या राज्यक्षेत्रामध्ये जन्मले, समजा मी महाराष्ट्रात जन्मले बरं का, आलं लक्षात तुमच्या, मी मेघालयमध्ये जन्मलो आहे, मध्य प्रदेशमध्ये जन्मलो आहे, मी कुठल्याही राज्यात जन्मलो तर मी कुणाचा आहे नागरिक? माझ्या भारत देशाचा आहे. एवढं सोपं समजून घ्यायचं, बाकी गुंतागुंती जायचं नाही. ओके, चला.